नमस्कार, शिवराज्य न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
चैतन्य पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेज, अब्दुललाट येथील प्राचार्य श्री शरद काळे सर यांना दक्षिण आफ्रिकेतील WebbicUniversity यांच्या वतीने Doctorate पदवी जाहीर करण्यात आली. अपार मेहनत, परिश्रम यावर विश्वास ठेवत तसेच चैतन्य शिक्षण समूहाचा व्याप सांभाळत संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दशरथ काळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपली घोडदौड सुरू करणारे प्राचार्य शरद काळे सर म्हणजेच शिक्षण क्षेत्रातील नाविन्याचा ध्यास घेणारे प्राचार्य अशी त्यांची ओळख. अध्ययन अध्यापनाच्या कामात सातत्याने नाविन्याचा ध्यास घेऊन ती विद्यार्थी केंद्रित कशी करता येईल यासाठीच त्यांचा कटाक्ष असतो. या मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी राबवलेले उपक्रम आणि अभ्यासक्रमातील नवनवीन संकल्पना अध्यापनासाठी वापरत विद्यार्थ्यात होणारी सकारात्मक बदल याबाबतचा अभ्यासपूर्ण प्रबंध त्यांनी सादर केला होता. त्यांच्या कार्याची दखल घेत Doctorate पदवी जाहीर करण्यात आली. त्यांच्या या यशाबद्दल सर्वच प्रशालेच्या वतीने पुढील आयुष्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.